मुजरा माझा त्या मा जिजाऊला, घडवले तिने त्या शूर शिवबाला. साक्षात होती ती आई भवानी, जन्म घेतला तिच्या पोटी शिवाने. मराठी माती ज्याने केला गमिनी कावा, तो एकच होता माझा जिजाऊचा छावा. सांभाळले तिने सर्वांना प्रेमाने, घडले स्वराज्य तिच्याच आशीर्वादाने. रायगड जिल्ह्याच्या पायथ्याशी असलेल्या पाचाड या गावी आज राजमाता जिजाऊ यांच्या 421वा जन्मोत्सव मान्यवरांच्या आणि ग्रामस्थांच्या उपस्थितीत मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. जिजाऊंना अभिवादन करण्यासाठी समाधीस्थळी मोठ्या प्रमाणात गर्दी पाहायला मिळत होती. या सोहळ्याला जिल्हा परिषद अध्यक्ष आदिती तटकरे, आमदार भरत गोगावले आणि शिवप्रेमी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी सकाळी जिजाऊंची विधिवत पूजा करण्यात आली.
जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान कामना मूर्ती, जय देव जय देव.
त्यानंतर विद्यार्थ्यांच्या गीत गायनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. 24 Taas Maharashtra Fast साठी प्रसाद पाटील, महाड.
आम्ही कुठच्या ना कुठच्या तरी एका महिलेचा आम्ही पुण्यतिथीच्या दिवशी हा कार्यक्रम करत असतो, तिचा गौरव करत असतो. तिथे विविध लोक आलेले, ते काय प्रावीण्य मिळवले असतील किंवा ज्यांनी चांगलं काम केलेलं त्यांना आम्ही त्या गौरवत असतो. आणि आता जे आपण सांगितलेलं आहे की राजमाता जिजाऊ माँसाहेबांच्या नावाने पुरस्कार दिला जावा, ह्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत. पुढच्या वेळेला त्याचा निश्चित विचार करून आम्ही तो सुरू करू.
आपल्या जिल्ह्यामध्ये सुद्धा जो महिलांवर वाढता अत्याचार आहे किंवा ज्या दुर्दैवी घटना आहेत ह्याच्यामध्ये या संख्येमध्ये वाढ झालेली आपल्या त्या ठिकाणी त्या रिपोर्टद्वारा वर्तमानपत्रामध्ये आणि सोशल मीडियावर त्या ठिकाणी वाचायला मिळते. आणि खऱ्या अर्थाने आपल्या सर्वांसाठी एक दुर्दैवी बाब आहे, कारण आतापर्यंत आपण जर बघितलं तर रायगड जिल्ह्यामध्ये या घटना कमी प्रमाणात होत होत्या. पण माझी या निमित्ताने विनंती राहील, म्हणजे आज आपण खरं तर जयंती उत्सवासाठी आलेलो आहोत, त्याच्यामुळे कुठलंही राजकीय भाष्य या ठिकाणी न करता शासनाची सुद्धा त्या ठिकाणी जबाबदारी आहे, सुरक्षा सुद्धा महिलांसाठी ही वाढली पाहिजे. पण त्याचबरोबर एक व्यक्ती म्हणून आपण निश्चितपणाने प्रबोधन करण्याची गरज आहे.
ताज्या व ठळक बातम्यांसाठी आजच चॅनल सबस्क्राईब करा.